प्रत्येक पक्ष दावा सांगणार. काय झालं, भाऊ असते तर कदाचित यांचं कोणाचं धाडसच झालं नसतं. भाऊ नसल्यामुळं काही लोकांना असं वाटत असेल. पक्ष दावा सांगतोय तरीसुद्धा मला असं वाटतं की महाविकास आघाडी एकसंघपणे लढेल, महायुतीसुद्धा एकसंघपणे लढेल. उमेदवार ह्या दोन्ही पक्षांचे एक एकच असणार आहेत. मला काय असं तिसरा उमेदवार, चौथा उमेदवार कोणी होईल आज तरी शंका, कारण तेवढं धाडस कोणात आहे असं मला वाटत नाही. महायुतीचा उमेदवार मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं मला पूर्ण खात्री आहे. मला जे सिग्नल्स आहेत, शेवटी राजकारणामध्ये रीड बिटवीन the lines करायचं असतं. येणारा निधी हा कुणाकडं आहे, कुणाच्या पत्रावरती आहे, त्यामुळे उमेदवारी कुणाकडे जाणार आहे याचं थोडं संकेत निश्चितपणे त्या ठिकाणी मिळत असतात. आणि अनेक लोकांनी सांगितले वेगवेगळ्या पक्षांचा की जो उमेदवारीचा निर्णय होणार आहे त्याचा निकष काय असेल तर विनिंग मेरिट. हे विनिंग मेरिट काय मी पक्षाला सांगायलाच कारण नाही, विनिंग मेरिट हे पक्ष सर्वे करून करत असतं. आणि मला असं वाटतं की ते सगळे सर्वे महाराष्ट्रातल्या 6च्या 6 पक्षांच्याकडे आहेत आणि त्या सर्वेचा रिपोर्ट महायुतीचा उमेदवार म्हणून कालसुद्धा जी शिंदे गटाची मिटिंग झाली त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या 10मध्ये खानापूरची उमेदवारी त्यांनी सांगितली, A+मध्ये त्यांनी उमेदवारी पकडली. महाविकास आघाडीसुद्धा अशी इच्छा असू शकते की आमच्यातून सुद्धा सुहासबाबांनी लढलं पाहिजे, असू शकते ना, कारण जर विनिंग मेरिटचा कॅन्डिडेट असेल तर सगळे प्रयत्न करत असतील. त्यामुळं निश्चितपणे मला असं वाटतं की उमेदवारी ही माझ्याकडे येईल आणि भाऊंच्या नंतर मी वारसा निश्चित सांगणार, पण तो नुसता विचारांचा नाही तर ते कर्तृत्वाचा वारसा सांगणार आहे मी. कारण भाऊंच्या नंतर मी 1000 कोटीच्या वरचा फंड जरी भले भाऊंच्या नावावरती मिळत असल्या पण ते सगळं तयार करणं, त्या लोकांच्यापर्यंत पोहोचणं, प्रस्ताव तयार करून शासकीय दरबारात पाठपुरावा करणं, ह्या सगळ्या गोष्टी भाऊंच्या शिकवणीप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे, ज्याचं यश त्या 1000 कोटीच्या वर आपण ह्या 5 महिन्यामध्ये निधी आणू शकलो. त्यामुळं फक्त विचाराचा असा नाही, मी 100% भाऊंच्या कर्तृत्वाचा वारसा सांगणार आहे.